पिंपरी पेंढारचा एक सुपुत्र MPSC परीक्षेत चांगला घवघवीत यश भेटलंय, काय शुभेच्छा द्याल?
निश्चितच गणेश भाऊ, आज आपल्या पिंपरी पेंढारची एक जी मान म्हणतो आपण ती खऱ्या अर्थाने उंचवण्याचा जो एक सौभाग्य म्हणेल की एक तो मान स्वप्नील दादाने आज उंचीवर नेऊन ठेवला. स्वप्नील दादा खंडू दुरगुडे यांची काही दिवसापूर्वीच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या PWD खात्याची जी परीक्षा होती त्यामध्ये त्यांनी उत्तुंग असं यश संपादित केलं आणि ते यश संपादित केल्यानंतर त्यांच्या नुकतीच त्या खात्याच्या वरिष्ठ अधिकारीपदी नियुक्ती झाली. खरं तर हा एक आपल्या पिंपरी पेंढारसाठी, आपल्या त्यांच्या स्वप्नील दादांचा जो मित्रपरिवार आहे त्या मित्रपरिवारासाठी, त्यांची जी भावकी आहे त्यांच्यासाठी खूप असा हा अभिमानाचा क्षण आहे. आणि हे करत असतानाच स्वप्नील दादांशी त्यांच्या सत्कार समारंभानिमित्त चर्चा झाली तर त्यांचंही स्वप्न आहे की बाबा आज मी माझं सिलेक्शन झालं, माझी इच्छा आहे की माझ्या काही प्रयत्न जे प्रयत्न केले तसेच प्रयत्न काही आपले जे तरुण आहेत जे या MPSC UPSC मार्फत परीक्षा देतात त्यांना माझ्याकडून जे काही मार्गदर्शन असेल, जी काही मदत मला करता येईल ती मी यापुढे करेल. तर निश्चितच स्वप्नील दादांनी आज आमच्या पिंपरी पेंढार गावची, आमच्या मित्रपरिवाराची मान खूप उंचावली आहे. दादांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य असंच उत्तुंग व्हावं ही नम्र ही एक त्यांना शुभेच्छा आहे पुढील त्यांच्या आयुष्यासाठी.
पप्पा दादा, दुरगुडे परिवाराचा एक चांगला मुलगा या ठिकाणी MPSC उत्तीर्ण झालाय. एक आपल्या गावाच्या विकासात आणि गावाच्या जडणघडणीत नेमकीच बदल घडवणारा हा तरुण या ठिकाणी MPSC pass झाला.
नक्कीच आज पिंपरी पेंढार गावच्या शिरपेचात मानाचा तुरा आहे. त्याचं कारण असं की आमचे बंधू श्री स्वप्नील मंदाकिनी खंडू दुरगुडे हे पहिले 20 वर्ष आपल्या भारत मातेच्या सेवेसाठी भारतीय सेनेमध्ये 20 वर्ष त्यांनी सेवा करून ते रिटायर होऊन त्यांच्या अथक जिद्दीने परिश्रमातून त्यांनी MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांचा आज महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खाते मंत्रालयामध्ये नियुक्ती झाली. त्याबद्दल आम्हाला आमचं दुरगुडे परिवार, आमची भावकी व पिंपरी पेंढार गावाला नक्कीच अभिमान आहे आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की त्यांच्या हातून आमचं पिंपरी पेंढार गाव ची सेवा त्यांच्या हातून घडत जाऊ आणि त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.